तिकडे Solapur जिल्ह्यात दुष्काळाच्या झळा मोठ्या प्रमाणात बसतायत. त्यातच पाण्याचीही बोंब आहे. शेताला द्यायला पाणी नसल्यानं शेतकऱ्यांची केळीची बाग त्याने जाळून टाकली. तर पाण्याअभावी शेतकऱ्यानं केळीची बाग जाळून टाकल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे आणि याचाच थेट बांधावरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अभिषेक आदेप्पा यांनी.
सर.
Solapur जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. याचा मोठा फटका हा शेतकरी राजाला बसताना आपल्याला दिसून येतोय. मी सध्या दक्षिण Solapur तालुक्यातील एका शेतामध्ये आहे. हे केळीचं बाग या ठिकाणी 1 एकर परिसरामध्ये 1000पेक्षा जास्त केळीची झाडं या ठिकाणी लावण्यात आलेली होती. मात्र केवळ आणि केवळ पाणी नसल्यामुळं ही झाडं नष्ट करण्यात आलेली आहेत, ही झाडं जाळून टाकण्यात आलेली आहेत. दादा, काय नेमकी अवस्था आहे, परिस्थिती काय सांगाल?
विहीर बोर सर्व आटले, त्यामुळं माझं एक 2 लाखाचं नुकसान.
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
की केळीची बाग पूर्ण डिलिव्हरी झालेली बाग, म्हणजे पक्व झालेली बाग, अगदी 2 महिन्यामध्ये उतरायला आलेली झाडं नाईलाज तो जळून गेले. पाण्याअभावी जळाल्यामुळं मी वाळलेली झाडासला काडीपेटी पेटून पेटून दिलं आणि सगळी झाडाची बुंदे या ठिकाणी कापून मी बाजूला डेपो मारलेला आहे. तुम्ही पाहू शकता हे अशा पद्धतीनं हे डिलिव्हरी झालेले केळे हे सगळे असे हे अशा पद्धतीनं पूर्ण प्लॉट असं झालेलं होतं. तर एक 2 लाखाचं नुकसान माझं सहज या ठिकाणी झालेलं आहे.
अगदी ग्रामीण भागामध्ये जनावरांना देखील प्यायला पाणी आणि चारा मिळेल का नाही अशी परिस्थिती निर्माण होत आहे. Abhishek Adeppa, Zee Media, Solapur.